आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात मोठे कलाकार आहेत <laughs> तुम्ही वाईट वाटून घेऊ नका जयंतराव आम्ही इकडे असलो तरी सुद्धा आपण इकडे तिकडे येऊ शकतो आपण एकत्र सांगू का बघा आपन... एक, <laughs> <सांगु का? laughs> एक इकडे घडवणारे हे आहेत कधी काय काय करतील कधी काय काय करतील माहित <laughs> नाही सगळं उघड करू नका नाही <laughs> आम्ही कधी भेटायचो ते आमच्या लोकांना कळायचं नाही सगळे झोपल्यावर मी जायचो सगळे उठायचे आधी मी परत जायचो लोकसभा आपल्या राज्यसभेच्या दोन उमेदवार होते आमचे दोन्ही निवडून येणार होते फुल फिल्डिंग लावली होती <laughs> आमची मत सगळी थोरात साहेब म्हणाले आम्ही बेचाळीसच घेतो त्यांना सांगितलं आम्ही तुम्ही बेचाळीसच घ्या चौवेचाळीस घेऊ नका नंतर प्रॉब्लेम होईल पुढे विधान परिषद पण निवडणूक आहे ते बोलले नाही बेचाळीसच घेतो पण त्यांनी घेतली चौरेचाळीस चौरेचाळीस घेतली आणि दादानी घेतली त्रेचा एकच जास्ती घेतलं बोललं आता एवढं झालं तरी आपली शीट येऊ शकते बघितलं साला आमचा सा दुसरा माणूस पडला सॉरी म्हणजे शब्द तर पडला कसा बघितलं तर आम्ही कॅल्क्युलेशन केलं आमचे सगळे मत इंटॅक्ट सुनील प्रभू आणि बाकी सगळे आमचे हुशार माणसं होते त्यांनी बोलले आपले बरोबर आहेत <laughs> अरे कुठले कोणाचे आता इकडे कलाकार बसले त्यांनी कोणाचे पोडले का माहितच नाही बाकी लोक बोलत होते की अरे पडला तो वेगळा पडला दुसरा पडला पाहिजे होता बोला असं नाही उघड करू नका नाही आमचे दोन्ही दोन्ही निवडून आले पाहिजे होते राऊत साहेब पण आणि तो आपला बिचारा संजय पवार त्याच्यानंतर विधान परिषदेमध्ये सगळे लोक बोलले काय करायचं बोले बघा दोन्ही आपले शिवसेनेचे निवडून आले पाहिजे त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज होता नये बिलकुल तर मी गद्दार नाही आहे दादा आम्ही त्या दिवशी माझी सरकली होती बोला आता आम्ही जाताना चला इकडे पडला तर बोलतील गद्दारी करून गेले बोला दोन्ही निवडून आले पाहिजे आणि तुम्हाला मी सांगतो दोन्ही आपले निवडून आले आणि आम्हाला फोन आले साहेबांचे बोले कुठे आहे आपले दोन्ही निवड पुढे चाललेत बोला आता मी पु ते पुढे चाललेत पण मी कुठं चाललो आहे मला माहीत नाही मी आपला सुसाट तुम्हाला सांगतो मी काही प्लॅनिंग नाही केलं काही प्लॅनिंग नाही केलं मी बोलत बोलत गेलो सरळ गेलो यांचं तिकडे पुढे आहे ना ते आपलं बाउंड्रीच्या बाहेर तिकडे गेलो अरे आता दुनिया सगळ्या अरे अरे लप लपवायचं काय त्याच्यामध्ये लपवायचं काय तुमच्याकडे टॉवर लोकेशन सगळं आहे फटाफट फटाफट आम्हाला पकडलं तिकडे म्हणजे माहीत पडलं नाकाबंदी केली तिकडे आईजीला सांगितलं नाकाबंदी करा अरे पण मी पण काहीतरी कितीतरी वर्ष काम केले ना मला पण माहित आहे नाकाबंदीतून कसं निघायचं असतं ते इस राज्य मे सभी जाती पाती के लोग है। उनको लगना लग्ना हे राज्य हमारा है ये आम जनता का राज्य है ये पब्लिक का सराज है ऐसा हम लोग करेंगे और मेरे साथ तो बड़े बुजुर्ग अनुभवी तजुर्बे वाले आदमी है बैठे परिस्थिति परिस्थिति ट्यूनिंग बराबर है आओ दादा एक मिनट तुम्हें एक लक्ष्य घया ते जेव्हा पत्रकार परिषद घेतली फडणवीस साहेबांनी तिथे बाजूला मी उभा होतो बरं हे काय ते काय मला आणि त्यांना माहीत होतं काय होणार आहे ते बरोबर ना, ना? आमचे सगळे आमदार लोक टांगलेला जीव होता काय होत आहे एक नंबर एक नंबर एक नंबर करत होते मुलं अरे थांबा थांबा ते ते सगळा मोठा पक्ष येतो आपण छोटे लोक आहे त्यांच्यासमोर आणि तिथे मोदी साहेब ते तर जगाला त्यांनी आपल्या काबूमध्ये करून ठेवले आपण तर छोटे छोटे लोक आहे बोलो बोले दादा शांत राहा बोलो प्रेमाने सगळं होईल त्यांना तर माहित होतं काय होणार आहे मग प्रेस कॉन्फरन्स मध्ये दे त्यांनी सांगितलं एकच शपथविधी होईल बरोबर एकच शपथविधी होईल आणि हो ते खुश होते कारण त्यांना काय माहीत होतं ना, ना सगळं काय करायचं ते कारण आम्ही विचार कुठला घेतला आहे बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा तुम्हाला मी सांगतो दादा एकशे पासष्ट नाही आम्ही दोघं मिळून दोनशे लोक निवडून आणणार आम्ही शिवसेना आहोत टू थर्ड मेजॉरिटीमध्ये आम्ही होतो आज फॉर्टी कुठे गेला तो एक माणूस आपला हाय संतोष बांगर त्याला मी बोलवलं नाही त्यांनी मला फोन केला मला फोन करायला घाबरत होता तो बोले अरे कसं बोलणार तर मग मक... सांगू का भाजपच्या बद्दल तुम्ही सगळे लोक बोलत होते अरे भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल काही पण कर कुठल्याही थराला जाईल ईडीची चौकशी करतील सीबीआय करतील पण बघा ह्या सगळ्या घटनाक्रमामध्ये कोणाला एकाला तरी टाकलं का जेलमध्ये टाकलं का टाकलं नाही टाकलं बरोबर कारण त्यांना ते करायचं नव्हतं त्यांना हे लढाई प्रेमाने जिंकायची होती आता आमचे काही पोरं बघा ते जयंत चंद्रकांत पाटील कुठे आहे रे तिकडे ते जे तालुका प्रमुख उपाध्यक्ष उपा प्रमुख आता पण ते खडसेंच्या भीतीने आणि पोलिसांच्या भीतीने सहा महिने बाहेर वॉन्टेड आहेत आता त्यांना मी सांगितलंय आता मी मुख्यमंत्री आहे आणि देवेंद्रजी माझ्या सोबत सोबत आहेत त्यामुळे तुला चिंता करायची नाही लवकर फक्त मी असतो तर मी काय सांगितलं असतं बाबा हा कार्यकर्ता हा निर्दोष आहे त्याला याच्यामधून निर्दोष आहे त्याला बिलकुल दोषी धरू नकोस आणि उलटा मला रिपोर्टिंग करते फाईल रद्द करून बरोबर अशीच पद्धत आहे ना हे गृहमंत्री होते गृहमंत्री <laughs> मी काय कधी माड्या बांधल्या मोठे फाईव्ह स्टार हॉटेल बांधले किंवा काय प्रॉपर्टी घेतली माझं काहीच नाहीये आहे <laughs> का हो आवड साहेब काय माझं काय आहे का त्यामुळे <laughs> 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 मी आपल्याला एकच सांगतो एकनाथ शिंदे तुम्हाला माहित आहे मी कधीही नगर विकास खात्यामध्ये कधी दुजाभाव केला नाही भारतीय जनता पक्षाला मी आमदारांना जास्ती पैसे देत नव्हतो थोडे थोडे देत होतो कारण सगळ्यांचा वॉच होता हा एक भाजपला किती पैसे देतो पण आता तुमचा सगळा बॅकलॉग भरून काढणार पूर्ण भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा साहेब तेही पाठीशी आहेत त्यांना मी धन्यवाद दिलेत आताही देतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात मोठे कलाकारी आहेत आम्ही कधी भेटायचो ते आमच्या लोकांना कळायचं नाही सगळे झोपल्यावर मी जायचो सगळे उठायचे आधी मी परत जायचो ऐका ऐका त्यामुळे सोमनाथ शिंदे लेटेस्ट न्यूज देवेंद्र फडणवीस पॉलिटिकल स्पीच जयंत पाटिल महाराष्ट्र पॉलिटिक्स एकनाथ शिंदे शिवसेना देवेंद्र फडणवीस 2025 इलेक्शंस महाराष्ट्र पॉलिटिकल लीडर्स एक शिंदे गवर्नमेंट फॉर्मेशन देवेंद्र फडणवीस इन महाराष्ट्र जयंत पाटिल एनसीपी अपडेट्स महाराष्ट्र पॉलिटिकल डेवलपमेंट्स एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे महाराष्ट्र सीएम एकनाथ शिंदे इंटरव्यू देवेंद्र फडवी स्पीच 2025, जयंत ट्वेंटी एनसीपी पॉलिटिक्स 2025, एक शिंदे शिवसेना देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र सीएम रोल महाराष्ट्र इलेक्शन न्यूज जयंत पाटिल महाराष्ट्र एनसीपी लीडर शिवसेना पॉलिटिक्स एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस एंड एकनाथ शिंदे अलायंस